नारायणराव कोकाटे, राहणार रायगाव, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा. या शेतकऱ्याची आज 3 एकर जमिनीतली सोयाबीन अंदाजे 25 पोते झाली असती, एवढी आज सुडी काल रात्री एका अज्ञात विस्माने तिला डब्बीच्या काडीने आग लावून जाळण्यात आली. तरी श्री अर्जुनराव कोकाटे आणि त्यांच्या पत्नी यांचं दुःखानं अतिशय रडून रडून खूप मोठं रडण्याचे जे आसू आहेत ते डोळ्यातले पाहवनात. लोणार पोलीस स्टेशन या गोष्टीची चौकशी करून शेतकऱ्याला त्याच्या दुःखातून सावरण्यासाठी काही ना काही मदत करावी, अशी आम्ही सर्व ग्रामस्थांच्याकडून सरकारला विनंती करतो. तसेच महसूल विभाग, पोलीस स्टेशन यांनी सुद्धा येऊन इथं चौकशी करून शेतकऱ्याला मदत करावी, आर्थिक मदत करावी, अशी ग्रामस्थाच्या वतीनं मी सरकारला विनंती करतो.
कोकाटे यांना अटॅकची लक्षण जाणवले असून ते रुग्णालयामध्ये संभाजीनगर येथे ॲडमिट आहे. तरी माझी शासनाला एक आग्रहाची विनंती आहे, त्यांची झालेले नुकसान याची दखल घेऊन त्यांना कशाप्रकारे मदत मिळेल याला पुरावा करून त्या शेतकऱ्याला एक आर्थिक मदत करावी ही विनंती.
शेतकरी वर्गाची
ही शेतकरी वर्गाकडून विनंती.
तरी पण झालं, खालती नाही जमा केली. खालती तरी पण झालं नाही जमा केली.
ज्ञानेश्वर.